अय वळवळ करणारे बापू, एका गाडीला 2 वेळा वळाय चान्स द्या. सुटला 11 सुटला, 11 सुटला आणि 11 मध्ये 6 गाड्या पळतोय. 6 जण नसीब आजमावतोय. त्यातले 3 नंबर तासावरती गाडी आहे भोरकरांची, 4 नंबरवरती आहेत पंधरेकर, 5 नंबरवरती आहेत कुर्जेकर, 6 नंबरवरती आहेत वागळवाडीकर. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी हर्ष ड्रायव्हर वागळवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या सनी ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, पिस्टनची गाडी आणि त्याच्यासोबत कोण पळाला त्याचं नाव सांगून जा.
घ्या 12 राऊंड घ्या. 1 वरती अनुज बापूराव ठोंबरे सस्तेवाडी, 2 वरती.